की पालकमंत्र्यांना अशी टीका केली की एकाच कुटुंबातून तीन तीन लोक तिकीट मागतायत आणि एका उमेदवाराचं तिकीट कटलं तर त्यांच्या चौकातल्या ऑफिसचे पवार साहेबाचे पोस्टर फाडले आणि त्यांच्यावर शाई टाकली, तर तो पोस्टर फाडणारा आणि शाई टाकणारा हा पालकमंत्र्याचाच कार्यकर्ता होता. याचे मी आज पुरावे सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला दिले आहेत. आणि जो ज्याने शाई फेकली, ज्याने पोस्टर फाडले, तो पालकमंत्र्यांचा रस्त्याला कट होता.
तुम्ही पालकमंत्र्यावर आरोप केलेले आहेत, काय सांगाल याबद्दल?
पालकमंत्र्यावर आरोप करायचा स्पष्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पालकमंत्री वागतात तसं सर्व घरातच त्यांना पाहिजे, जिल्हा परिषद, आमदारकी, खासदारकी, नगरपालिका, त्यांना सर्व त्यांना स्वतःला पाहिजे. त्यासाठी आरोप करण्याचा पण जी समोरची स्थिती आहे, परिस्थिती, वस्तुस्थिती जी आहे ती मी मीडियासमोर मांडली.
या ठिकाणी सत्तेचा दुरुपयोग होत आहे असं तुम्हाला वाटतं?
सत्तेचा शंभर टक्के दुरुपयोग ह्या बीड जिल्हा आणि परळी मतदारसंघात होत आहे, हे तुम्हाला वारंवार मी दाखवलेलं आहे, पेपरवर दाखवले. भ्रष्टाचार, पीक विमा न देणं, अनुदान खाणं, या परला त्रास देणं, या परळीतल्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करणं, हे अतिशय पालकमंत्र्याचा त्रास ह्या मतदारसंघात वाढलेला आहे. त्यांनी स्वतः या एवढा विचार करून त्यांना स्वतः निवडणुकीतून माघार घ्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
पीक विम्यासंदर्भात आपण भाष्य केलं, नेमकं काय आहे पीक विम्याचा भ्रष्टाचार?
पीक विम्याचा विषय असा आहे की पीक विमे देवस्थानच्या जागेवर भरले गेले, इनामी जमिनीवर भरले गेले, एकाची जमीन आणि दुसऱ्याच्या नावावर जमीन भरले गेले. या पीक विम्यामध्ये तीनशे साडेतीनशे कोटीचा घोटाळा या पालकमंत्र्यांना बीड जिल्ह्यामध्ये केलेला आहे आणि ह्या सिद्ध झाले. नागपूरच्या खंडपीठात याचिका सुद्धा दाखल झालेली की पालकमंत्र्यांना पीक विम्यामध्ये तीनशे साडेतीनशे कोटीचा घोटाळा केला.
पालकमंत्र्याच्या गाडीने अपघात झालाय, तुम्ही आज पुरावे दिलेले आहेत, याआधी आपण काय माहिती?
याआधी सुद्धा मी पेपरला बातम्या दिल्या, त्या याआधी सुद्धा मी चौकशी करावं म्हणून सीबीआयला मागणी केली आहे की ये चार वाजताची घटना घडली ती कोणाच्या गाडीनं घडली, ती गाडी कोण चालवत होतं, याची चौकशी करण्याची मागणी केली मी.
परळी नगरपालिका सध्या भ्रष्टाचार प्रकरण प्रसिद्ध आहे असं काही तुम्ही पुरावे दिले होते, नेमकं काय प्रकरण परळी?
परळी नगरपालिकेमध्ये साडेचारशे कोटीचा भ्रष्टाचार झाला. मी अगोदर पुरावे दिले आहेत, त्याचं पिटिशन मी पण केलं आहे मी. तर मी याच परळीच्या जनतेला आता उद्याच्याला जसे नगरपालिका इलेक्शन लागतील त्यास आमचा पक्ष शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस परळीची नगरपालिका ताकदीने लढेल आणि त्या टायमाला यांच्या भ्रष्टाचार सगळे करून आम्ही एक त्याची श्वेतपत्रिका काढून ज्यांना भ्रष्टाचार केला त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं काम करू.
उद्या आता इलेक्शन आहे, त्याच्या अनुषंगाने काय सांगाल मतदारांना?
उद्या इलेक्शन आहे, आम्ही आमचं काम पक्षाचं करतोय, आम्ही भेटीगाठीवर भर दिलेला आहे. प्रत्येकाचे कामं वेगळे आहेत, उमेदवार गावगाव जाऊन फिरतायत, मी स्वतः भेटी घेत आहे, सर्व मतदार चर्चा करीत आहेत, परळीमध्ये आम्ही करतोय, सगळी आमची यंत्रणा सज्ज आहे, बूथ योजना हे ते आम्ही सगळं केलेलं आहे. उद्या वीस तारखेला मतदान घेण्यासाठी आम्ही तयार आहे.